IPL सुरू होण्यापूर्वी मुंबई इंडियन्स या टीमने चाहत्यांना धक्का देणारा मोठा निर्णय घेतला आहे. मुंबई इंडियन्सने कॅप्टन पदावरून रोहित शर्माला हटवून त्या जागी हार्दिक पांड्याला कॅप्टन करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे मुंबई इंडियन्सच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. रोहित शर्माचा मुंबई इंडियन्सला 5 वेळा विजेतेपद मिळवून देण्यात मोठा वाटा आहे. तडकाफडकी घेतलेल्या या निर्णयामुळे मुंबई इंडियन्स आणि रोहित शर्माचे चाहते खूपच संतापले आहेत. हा निर्णय चाहत्यांच्या पसनी पडलेला नाही, त्यामुळे चाहत्यांनी सोशल मीडियावर मुंबई इंडियन्सला अनफॉलो करण्याचा ट्रेंड सुरू केला आहे आणि परिणामी काही वेळातच लाखो चाहत्यांनी मुंबई इंडियन्सची साथ सोडली आहे. रोहितला कॅप्टन पदावरून काढण्यामागची खरी कारणं काय आहेत ते आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी राजू आणि तुम्ही पाहत आहात Atox Marathi. सर्वात पहिले कारण म्हणजे महिला जयवर्धने म्हणाल्याप्रमाणे मुंबई इंडियन्स आता भविष्याचा विचार करून हार्दिकला कॅप्टन पद सोपवत आहे. हे झालं ऑफिशियल स्टेटमेंट, परंतु पडद्यामागे आपल्याला काही वेगळंच घडताना दिसत आहे. समजा भविष्याचा विचार करून जर कॅप्टन पद दुसऱ्याच्या हाती सोपवायचं होतं तर बुमराह किंवा सूर्यकुमार यादव यांचा विचार का करण्यात आला नाही असा देखील प्रश्न पडतो. ते आपल्या टीमशी लॉयल आहेत आणि खूप दिवसांपासून ते आपल्या टीमशी जोडले गेलेले आहेत. हार्दिक पांड्याचे काही स्टेटमेंट हे मुंबई इंडियन्सच्या विरोधात देखील गेले आहेत, कारण हार्दिकच्या मते मुंबईमध्ये स्टार प्लेअर असल्यामुळे मुंबई सक्सेसफुल टीम बनली आहे. परंतु स्वतः हार्दिक जेव्हा मुंबईमध्ये आला होता तेव्हा तो स्टार प्लेअर होता का हे त्यालाच विचारायला हवा. मुंबईमध्ये कॅप्टन होण्याचे चान्सेस कमी असल्यामुळे हार्दिक पांड्याने मुंबई सोडून गुजरात टीम जॉईन केली होती. कॅप्टन पदाच्या आमिषापोटी तो गुजरातमध्ये गेला. हार्दिक पांड्याने गुजरातला एक IPL cup देखील मिळवून दिला आहे. तिथं देखील तो लॉयल राहिला नाही. मुंबई इंडियन्सने त्याला कॅप्टन पदाचे आमिष दिले आणि तो पुन्हा एकदा गुजरात सोडून मुंबईमध्ये आला. स्टार प्लेअर असल्याचे हे अजिबात लक्षण नाही. विराट कोहली आणि धोनीला उगाच स्टार प्लेअर म्हणत नाहीत, ते आपल्या टीमशी कायम लॉयल आहेत. रोहित शर्माकडून अजूनही काही ऑफिशियल स्टेटमेंट आलेलं नाहीये. याचा अर्थ रोहित शर्माला विश्वासात घेऊन या गोष्टी घडलेल्या नाहीत. असंही नाहीये की रोहित शर्माकडे फॉर्म नाही, त्याला स्कोर होत नाहीये किंवा त्याने IPL trophy जिंकल्या नाहीयेत. उलट 2013 पासून आतापर्यंत 10 वर्षात रोहितने 5 IPL trophy Mumbai इंडियन्सला मिळवून दिले आहेत. हार्दिक पांड्या सतत दुखापतीमुळे टीमच्या बाहेर असतो. टेस्ट क्रिकेट खेळायला हार्दिक पांड्याला आवडत नाही. IPLचे 2 महिने खेळून झाल्यावर हार्दिक कधी फिट आणि कधी अनफिट होईल सांगता येत नाही. हार्दिकने मुंबई इंडियन्समध्ये परत येण्यासाठी कॅप्टन पदाची अट टाकली असावी, त्याशिवाय हार्दिक असा मोठा निर्णय घेणार नाही. म्हणजे हे सर्व आधीच ठरलं असण्याची शक्यता आहे. आता फक्त अधिकृतपणे जाहीर करण्यात आले आहे. रोहित शर्माला देखील याचा अंदाज असू शकतो, कारण काही दिवसांपूर्वी रोहितने T20 world कपसाठी आपली निवड होणार आहे की नाही यावर देखील प्रश्न विचारला होता. तर मित्रांनो, हे संपूर्ण प्रकरण पाहता तुम्हाला मुंबई इंडियन्सचा कॅप्टन म्हणून हार्दिकला की रोहितला बघायला आवडेल ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.